नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी प्रसाद नागरगोजे. शेतकरी मित्रांनो, तुमच्यासाठी अतिशय आनंदाची बातमी आहे. मित्रांनो, आज एक एप्रिल दोन हजार पंचवीस. मित्रांनो, आजपासून एप्रिल महिन्याची सुरुवात झालेली आहे, म्हणजेच नव्या आर्थिक वर्षाची सुरुवात झालेली आहे. मित्रांनो, गुढीपाडव्यापासून शेतकऱ्यांचं वर्ष सुरू होतं. मित्रांनो, या वर्षामध्ये या चालू महिन्यामध्ये राज्य शासनाच्या माध्यमातून शेतकऱ्यांच्या बँक खात्यावर विविध योजनांचे पैसे वितरित केले जाणार आहेत. शेतकऱ्यांना या महिन्यामध्ये राज्य सरकारच्या योजनांचे भरपूर पैसे मिळणार आहेत. मित्रांनो, कोणकोणत्या योजनांचे पैसे शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती वितरित केले जाणार आहेत याच्या संदर्भातली संपूर्ण सविस्तर माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन आलेले असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, तसेच समोर येणाऱ्या बेल आयकॉनवर क्लिक करून ऑल नोटिफिकेशन क्लिक करायला विसरू नका, म्हणजे आमच्या अशाच नवनवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत सर्वात अगोदर पोहोचत राहतील. तसेच मित्रांनो, तुम्ही जर आतापर्यंत आपला व्हॉट्सअप आणि टेलिग्राम ग्रुप जॉईन केलेला नसेल तर ग्रुपची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, तुम्ही नक्कीच आमचे ग्रुप जॉईन करा. शेतीविषयक नवनवीन योजनांची माहिती आम्ही त्या ग्रुपवरती सतत देत असतो. तर चला मित्रांनो, सविस्तर माहिती जाणून घ्यायला आपण सुरुवात करूया. तर मित्रांनो, या महिन्यात शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती पैसे येणारी पहिली योजना म्हणजेच सर्वसमावेशक Pik vima योजना. मित्रांनो, Pik vima योजनेअंतर्गत राज्यातील संपूर्ण जिल्ह्यातील जे शेतकरी पात्र झालेले आहेत अशा शेतकऱ्यांच्या बँक खात्यावर याच महिन्यामध्ये पैसे वितरित केले जाणार आहेत. मित्रांनो, कृषी मंत्र्यांच्या माध्यमातून एकतीस मार्च पूर्वी हे पैसे वितरित करण्याचं आश्वासन दिलेलं होतं आणि सरकारच्या माध्यमातून विमा कंपन्यांना ते पैसे पाठवले सुद्धा आहेत. मात्र विमा कंपन्यांच्या माध्यमातून शेतकऱ्यांचे क्लेम कॅल्क्युलेट करण्याची प्रोसेस सुरू आहे आणि ही प्रोसेस पूर्ण झाल्याच्या नंतर शेतकऱ्यांची रक्कम ठरवल्याच्या नंतर शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती पीक विम्याचं वितरण केलं जाणार आहे. मित्रांनो, दोन हजार बावीस ते दोन हजार चोवीस या तीन वर्षाचा Pik vima याच महिन्यामध्ये शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती वितरित केला जाणार आहे. एकूण तीन वर्षाच्या पीक विम्यासाठी दोन हजार पाचशे पंचावन्न कोटीची रक्कम सरकारच्या माध्यमातून विमा कंपन्यांना वितरित सुद्धा करण्यात आलेली आहे. आता मित्रांनो, ज्या शेतकऱ्यांनी नुकसान झाल्याच्या नंतर Pik vima कंपनीला कळवलेलं होतं, क्लेम केलेले होते, अशा शेतकऱ्यांचे विमा कंपनीच्या माध्यमातून क्लेम कॅल्क्युलेट करायला सुरू आहेत. मित्रांनो, क्लेम कॅल्क्युलेट झाल्याच्या नंतर आपल्या क्लेमची रक्कम ही Pik vima कंपनीच्या वेबसाईटवरती सुद्धा आपल्याला पाहता येते. तुमचा सुद्धा क्लेम कॅल्क्युलेट झाला आहे का तुम्ही पाहू शकता. क्लेम कॅल्क्युलेट झालेला असेल तर तुम्हाला किती रक्कम मंजूर झालेली आहे, तुमच्या खात्यावरती ती कधी येणार आहे हे सुद्धा तुम्हाला अगदी सहजपणे पाहता येतं. फक्त मोबाईल नंबरच्या माध्यमातून तुम्हाला पाहता येतं. आणि ही सर्व माहिती कशी पाहायची याच्याबद्दल आपल्या चॅनलवरती मी अगोदरच व्हिडिओ उपलब्ध केलेला आहे. तो व्हिडिओ तुम्ही आतापर्यंत पाहिलेला नसेल तर तो व्हिडिओ पाहून तुमच्या Pik vima क्लेमचं स्टेटस नक्कीच पाहू शकता. डिस्क्रिप्शनमध्ये त्या व्हिडिओची लिंक मी दिलेली आहे. तसेच मित्रांनो, या महिन्यात पैसे वितरित केले जाणारी दुसरी योजना आहे ती म्हणजे अतिवृष्टी nuksan bharpai. मित्रांनो, खरीप हंगाम दोन हजार चोवीस मध्ये अतिवृष्टीमुळे, पूर परिस्थितीमुळे ज्या शेतकऱ्यांच्या पिकाचं किंवा जमिनींचं नुकसान झालेलं होतं, घरांचं नुकसान झालेलं होतं, अशा शेतकऱ्यांची नुकसान भरपाई गेल्या तीन ते चार महिन्यांपासून वाटप करायला सुरू आहे. मात्र टप्प्याटप्प्याने हे पैसे शेतकऱ्यांच्या खात्यावरती वाटप केले जात आहेत. शेतकऱ्यांची ई के वाय सी करून घेतली जाते. मित्रांनो, तुमच्या गावामध्ये सुद्धा ई के वाय सी झालेली असेल, तुमची ई के वाय सी झालेली असेल तर याच महिन्यामध्ये तुमच्या बँक खात्यावरती पैसे वितरित केले जाणार आहेत. बऱ्याच शेतकऱ्यांची ई के वाय सी पूर्ण होऊन सुद्धा त्यांना आतापर्यंत पैसे मिळालेले नाहीत आणि तेच पैसे वितरित करण्यासाठी राज्य शासनाच्या माध्यमातून नुकसान भरपाईसाठी सुद्धा अनुदान मंजूर करण्यात आलेलं आहे आणि हेच अनुदान लवकरच शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती पाठवलं जाणार आहे. मित्रांनो, तुमची जर आतापर्यंत के वाय सी झालेली नसेल तर लवकरच तुमच्या गावामध्ये सुद्धा के वाय सीच्या याद्या प्रसिद्ध केल्या जातील आणि तुमची के वाय सी पूर्ण झाल्याच्या नंतर तुमच्या बँक खात्यावरती नुकसान भरपाईचे पैसे वितरित केले जातील. तसेच मित्रांनो, या महिन्यामध्ये शेतकऱ्यांना आणखी एका योजनेचे पैसे येणार आहेत. राज्यातील जे धान उत्पादक शेतकरी आहेत त्या धान उत्पादक शेतकऱ्यांना प्रति हेक्टर वीस हजार रुपये दोन हेक्टरच्या मर्यादेत राज्य शासनाच्या माध्यमातून अनुदान मंजूर करण्यात आलेलं आहे. ज्या शेतकऱ्यांचं दोन हेक्टर धान उत्पादन आहे अशा शेतकऱ्यांना एकूण चाळीस हजार रुपये याच महिन्यामध्ये वितरित केले जाणार आहेत. मित्रांनो, तुम्ही सुद्धा धान उत्पादक शेतकरी असाल आणि या धान बोनसच्या नियम अटीमध्ये तुम्ही पात्र असाल तर तुमच्या सुद्धा बँक खात्यावरती लवकरच धान बोनसचे पैसे जमा केले जाणार आहेत. तर मित्रांनो, अशा पद्धतीने शेतकऱ्यांसाठीच्या या महत्त्वाच्या चार योजनांचे पैसे एप्रिल महिन्यामध्ये शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती वितरित केले जाणार आहेत. शेतकऱ्यांसाठीची महत्त्वाची माहिती होती. जर तुम्हाला मी दिलेली माहिती आवडली असेल तर माझ्या या व्हिडिओला एक लाईक नक्की करा. तसेच तुमच्या जास्तीत जास्त मित्रांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.